प्रेमाच्या वाटेत सगळेच काटे, दुसऱ्याच्या माग फिरतात सोंडे. प्रेमाच्या वाटेत सगळेच काटे, दुसऱ्याच्या माग फिरतात सोंडे. नजरेत त्यांच्या दुसरेच भामटे, स्वतःचे मात्र भलते कुटाने. तुमचं ते प्रेम आमचं ते लफड, तुमचं ते प्रेम आमचं ते लफड, तुमचं ते प्रेम आमचं ते लफड, तुमचं ते प्रेम आमचं ते लफड. अक्कल शिकवाया साऱ्यात मोर, स्वतःवर आल्यावर पळत्यात पोर. अक्कल शिकवाया साऱ्यात मोर, स्वतःवर आल्यावर पळत्यात पोर. स्वतःच ठेवतात झाकून सार, दुसऱ्याच बघतात वाकून सार. तुमचं ते प्रेम आमचं ते लफड, तुमचं ते प्रेम आमचं ते लफड, तुमचं ते प्रेम आमचं ते लफड, तुमचं ते प्रेम आमचं ते लफड.
आणि ए, अन्या! अरे लाईट गेली काय?
गेली गेली वाटतंय, पाणी बंद झालं. ओय, अन्या! लाईट गेली वाटतंय, चल घरी जाऊ. परत एकदा मोटर चालू करून बघ. बरोबर. लाईट गेली वाटतंय, मोटर चालू नाही होत. बरं बरं, पाय धुवायला बकेट भरून पाणी काढ एक. आलो तुम्ही. बरोबर या इकडं. गण्या, मोटर नाही चालू होत, लाईट गेली वाटतं सगळी. गण्या, वैताग दिलाय लाईटीनी.
हा वायता मग सोपा वायता काय का यायला सांगून डीपी टाकू पाडून आणि टाळा टाकू इकून आपण बघ मग.
तेच करायचंय उद्या.
हा अशी लाईट नाही तशी लाईट नाही.
त्या आईला काय एक सरी झाली भिजायची आपली.
नाही, जाऊ दे मग आता काय.
त्या आईला हे घरच्या याच्या वैताग वैताग यावं लागतंय.
काय गोट्या, अरे लाईट गेली काय?
ओ गेली ना.
मग काय करतो, पाणी काढतो का तू?
हा
बरं बरं, थांब थांब थांब, ये मग आता पाणी होत बरं.
बर बर बर.
घे बरोबर बकेट, होत बरं पाणी. हा बाय, एकदा मन होते लय गार पाणी रे.
पाऊस पडा ना त्याच्या आपण
नाही, तुम्हीच मतदान करा आता. आज आपल्याला पाणी काय नाही.
काय आम्ही एकट्याने निवडून दिलेत होय.
चल, गोट्याने पाणी काढलं काय?
सांगितलं होतं बुवा.
आत नाही बघ ना काय झालं, हे राडा रपाटा.
आपण काय होतच पाणी द्यायला ना, हातपाय खराब नाही होत होत असते.
होतच पण एवढं असतं काय?
जाऊ दे, त्याला सांगितलं ना पाणी काढायचं नाही.
पार ते काय काढलं दिसतंय ना, ते काय बादली दिसती तिथं भरली
पाणी काढलं का रे?
गोटे.
काढलं काढलं.
बरं झालं बुवा, नाही तर असं काही काम असं.
वावर भेगळ्या मरणाचं पाणी खाते बेटा, ते मकाचा वाफा तसाच पडला भिजायचा. एक वाफा बी नाही झाला आणखीन भिजायचा. खाली वाट पाय जरा उलसक, खाली वाक नाही जरा उलसक. दिवसाची लाईट म्हणलं ना भरणावर करता नाही, आणि रातची लाईट असली ना थोडंफार भरणं होतं. रातच्यालाच लाईट पाहिजे.
आता पुढच्या आठवड्यात आहे ना रात्रीची लाईट.
गोट्या, तुमचं झालं का रे भरणं?
राहिलं ना थोडं.
पाणी.
मी यांना काढलं होती काकाला, आणि आता तुम्हाला लगेच काढतो एक बकेट.
हा काका काकाला काय कुठं लेका पाजायला जायचं काय?
काढ लवकर,
काढ पाणी चल.
काढ लवकर.
ए, गोट्या दमन काढ रे, मागं सरकून काढ जरा, पडशील पुढं.
काढतो.
काय आण्या ते अन्नाचं इंजिन आणायचं का डिझेलवरचं? आजकाल लाईटीच्या भरशावर काही उपयोग नाही बाबा. आता हात चालायला पीक व्हायला चाललंय. बरं बरं विचारतो संध्याकाळी तुझ्या वडिलाची भेट घेतो आणि त्यांना विचारतो.
नाही तर गोटे हातावर इकडं.
अरे या दे, या दे, या दे.
पाणी प्यायला.
काल बरं झाला आज तू दिवसभर चिखलात उभा राहून राहून पाय नाही जात असेल बाबा. चल.
आणि यो मामा आहे तो.
हा यो कसला असला कसला बा मामा यो, याच्यापेक्षा कंस मामा बरा.
हा
माझा बाप म्हणला आमच्या पोराला पोरगी दे,
हा मग
आणि ह्यो म्हणतो नाही बो पोरगी द्यायची आपली नोकरवाल्याला.
आणि मला म्हणतोय इंजिन आणू, म्हणजे मला लाव शेती करायला, पोरगी ती नोकरीवाल्याला.
आहे. लय अवघड झालं बाबा आता, लय म्हणजे लय डेंजर परिस्थिती, डेंजर.
त्या मामाची पोरगी ना संगी, एक दिवस मीच पळून येणार.
तसं नाही झालं तर
तू बघ ना, एक दिवस मीच नेतो नाही तिला पळून.
ऐ चल, आली असेल क्लासवरून ती. ते दोघं जण डोमकाळे मागच असते तिच्या फिरतीव, जायचे नाही तर हातातून निसटून.
अशी कशी जाईन, मी बरा जाऊन देईन एवढं सहज तिला.
आणि तूच पटवणार तिला, तिची लाड कर, तिला चॉकलेट दी, नवीन ड्रेस गिफ्ट कर, बघ कशी तुझ्या हातावर येते मग.
मी गिफ्ट दिल्याला घरी माहीत झालं ना लय अवघड होईल.
अरे मामाची तर रे, कोण एवढं मनावर घेणार रे? नाही तरी लहानपणापासून तुला चिटकतच होती ना ती. हा?
पण आता ती मग नाव पण घेत नाही, जसं सुतक पडलंय तिला.
पण बिन काय नाही, पटेव तिला म्हणून ती सैराट मिनगोट आहे ना तुझ्यासोबत.
अरे भाऊ मी नाही तुमच्यात, मी चाललो घरी.
काय ए गोट्या गोट्या, अरे थांब नाही, येड आहे का ते?
गेलं ते बरं जाऊ दे.
सांगणार तर नाही ना?
नाही राव, तसलं नाही, लय इमानदार पोरग आहे आपलं, नाही सांगणार काही कोणाला.
नाही मग ते बरं आहे बाबा.
हा हा नाही सांगणार.
नाही चल, आपण झाले असते त्या.
चल चल चल.
हं? ए गोट्या थांब, येऊन दे आम्हाला, थांब. ए आम्हाला येऊन दे ना, मग येऊन दे ना.
थांब ना गोट्या, थांब ना, आम्हाला येऊ दे ना.
राम राम राम
हा उठा, काय लोळत आहे ग? तिकडे दारे धराचे पडले, लाईट आली असल.
राम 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 राम. बरं झालं घरचे अंदाज तो. सारखी लाईट जाती येते जाती येते, दिवसभर कटळते माणूस. पाच पाच मिनिटाला पळावं लागतंय मोटरीकडे. सारखी लाईट पाच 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 मिनिटाला जा ये जा ये करते. आणि जायच्या मोटरीकडे यायच्या वावरात, जायच्या मोटरीकडे यायच्या वावरात, असे पाय गळून गळून गेले दिवसभर. कटाळतंय माणूस दिवसभर.
येड लावलं बाई या सरकारने, काही धड नाही या सरकारचं, एक काम नीट नसतं ग माय.
तू जाते मग सरकार चालायला?
हा मी गेले असते तर चोवीस तास लेट सोडली असती आणि एक कमी वायर मला लिहून दिलं नसतं डीपी बंद करायला, मी स्वतः जाऊन बसले असते डीपी जवळ.
हो सरकार सरकार चालवलं निघाली म्हणे.
हा हम्म हा मग बसा, एक एकरला चार दिवस पाणी देत.
या भाषण ते राहिलेले भांड्यात व्हा अगोदर. चालली सरकार चालवायला. लोक इथं आकडे टाकू टाकू फुकट मोटर चालित आणि सरकार बसून का तुम्हाला वर्षभर फुकट लाईट देत.
हा मग काय करायचं आता?
सगळे कुठे रे? आले की नाही क्लासवरून?
बसले असन जुन्या घरात अभ्यास करीत.
अय अभ्यासच करते पण नक्की.
मला काय माहित अभ्यास करते का दुसरं काय करते.
अगं तू शाळा शिकली असते तर सगळं कळलं असतं तुला. आता तुझ्या बापाने शाळा शिकली तर मी काय करू त्याला?
माझ्या बापान जर मला शाळा शिकली असती तर कशाला आले असते भाकरी भाजायला.
आता कसं बोलली म्हणून तर मी संगीला शिकवतोय ना, एखादा नोकरीवर भेटेल चांगला.
हा आपलंच कसं खरं करायचं ना, हे चांगलं जमतं तुम्हाला.
शिकता लेकरू द्यायचे शिकून, हो काही डोक्यात घालते माणसाच्या.
हा काय माहिती आता शाळा शिकते का दुसरंच काही.
मग बघू माझ्यासारखा एखादा एक एकर चार दिवस भिजणारा.
तुम्हाला तर म्हणत होते टाका लग्न करून, तर नोकरीवाला पाहिजे, कुठं शिकायचंय पोरी लहान.
तू नको जास्त डोकं लावू, उद्या भाषा निघ.
बर बर.
मला कळतंय काय करायचं ते.
हा कळत.
मी काय लहान नाही एवढा. बडबड करते नुसती, कटाळा बाबा माणसाला. अरे लाईटीचा काय भरोसा नाही, झोपतो आता मी उरसा. बघू लाईट आलो संध्याकाळी.
संगे असं गाण्यातल्या गात असायला काय झालं ग? दिवसा पण सपन बघायला लागली का काय?
हम्म.
सांग ना काय असं गालावरून बोट फिरवत असेल व.
अगं तुझं काहीतरीच असतं बघ, असं काही नाही.
कसं आहे सांग की. काय सांग ना.
अगं मी विचार करते, माझं आणि बंट्याचं लग्न झाल्यावर आमचं आयुष्य कसं असेल ग?
अयो, म्हणजे बरं लग्नापर्यंत गेलाय काय विषय? पण त्याने अजून तुला विचारलं बी नाही.
विचारायची काय गरज आहे, कळतं की सगळं नजरेतून.
नैनों की जो बात मैं ना जाने रे, सपनों के रास्तों ना जाने, नैनों की जो बात मैं ना जाने रे, सपनों के रास्तों ना जाने रे, दिल की बात.
नैना
ए गप्प बसा, काय लावलं तुम्ही? चला पळा इथून.
तुमचं बोलणं ऐकलंय आम्ही, आता संध्याकाळी तुझं नाव सांगणार मी घरी.
ए डिग्या, त्या दिवशी पण तू वाचला होतास बरं का माझ्या हातातून.
सांगू का आजीला त्या दिवशीचा जिलेबीवाला सीन, बाथरूमचा दरवाजा कोण वाजत होता ते? आजे आजे
डिग्या, ए गपकी डिग्या, गपकी.
दिग्या काय पाहिजे तुला? चॉकलेट देऊ का वडापाव? सांग.
मला काही नको, तसलं काही नको मला.
मग?
राख्या सांग रे आपला प्लॅन.
ठीक आहे, तू सांग ना.
बर, तुम्ही दोघींनी जर आमचं बोलणं ऐकलं ना तरच तेरी बी चूप आणि मेरे बी चूप, नाही तर साऱ्या गावात हा.
दौंडी करायला हायच आम्ही.
नैना नैना तेरे नैना नैना
नैना तेरे नैना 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 तेरे नैना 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 तेरे
नाही
ए गप्पा, हळू ओरडा नाहीतर आजी ऐकल.
नैना नैना.
सांगा काय ऐकायचंय?
ते बंटन ते जसं तुमच्या मागे फिरतात ना, तसं आम्ही पण कुणाच्या तरी माग माग फिरतो.
काय?
तुम्हाला तिला आपल्या घराकडे बोलावं लागन.
कोणती?
मोहिनीची बारकी बहीण मानसी.
ए, तुम्ही काय बावळट झालात का? ए, कळतं का तुम्हाला?
ए जिलेबी बाई, आम्हाला चांगलंच कळत.
कळत.
थांबा, घरीच सांगते आज संध्याकाळी तुमचं सगळ्यांचं.
सांग सांग, तू किती पण जीव तोडून सांगितलं ना तरी कोणी विश्वास होणार नाही, पण आम्ही सांगितलं ना लगेच तुमच्या दोघींचे क्लास बंद आणि लगेच P P P P P P लग्न.
P P बहीण निघाली सासरलाई, बहीण निघाली सासरलाई, बाबाची लाडी नेसली बंट्याची साडी, नेसली बंट्याची साडी.
संगे, अगं काय लफडे?
वा रे वा, तुम्ही केलं तर प्रेम, आम्ही केलं तर लफड.
तुला लय मारीन बरं का मी.
ए, मारून तर दाखव.
बरं ठीक आहे, आम्ही ऐकतो तुमचं, पण तिथं आल्यावर काहीच नखरे करायचे नाही.
हा चालतंय की.
आणि जर काही नखरे केले ना तर मग बघाच. पण चला आता पळा तुम्ही इथून. ठीक आहे, पळा आता.
नैना तेरे नैना तेरे नैना तेरे नैना तेरे नैना नैना तेरे नैना.
गेले का त्यांनी?
हो हो गेले. अगं संगे, मग या लहान मुलीला कसं बोलणार आपण?
अगं काही नाही, मी मोहिनीला अभ्यासाला म्हणून बोलवते आणि सांगते की मानसीला पण सोबत घेऊन ये म्हणून.
अगं यांनी काय कुटाणा केलं तर?
त्याला चांगलंच माहितीये की घरी कसा मार पडतो ते. आणि एवढं तेवढं काही झालंच तर आहेत की मोहिनी आणि मानसी साक्षीदार म्हणून, मग चांगलेच फटके पडतील आणि आपल्या बी डोक्याचं टेन्शन कमी होईल बाई. ह्यांनी घरी काय सांगितलं तर कोणी विश्वास पण ठेवणार नाही.
हे बी बरोबर आहे बघ.
हां.
थांब, मी तिला फोनच लावते.
कसा वाटला आजचा एपिसोड कमेंट्स करून नक्की कळवा. आणि डिग्या व त्यांचे मित्र मिळून काय काय उद्योग करतात हे पुढील भागात नक्की बघा. आणि हो, शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची एक लाईक आमचा उत्साह वाढवते. धन्यवाद.